झटपट कुकरमध्ये चिकन आणि घरच्या घरी लॉलीपॉप कसे बनवायचे ते पण दाखवणार आहोत आणि चकलीच्या पिठाचे आज आपण वडे बनवणार आहोत. आज आपण चकलीच्या पिठाचे वडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी ही चकलीची भाजणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हळद घालायची आणि 2 चमचे घरचा लाल मसाला घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. बाकी सर्व मसाले ना आपल्या चकलीच्या भाजणीमध्ये आहेत. त्याच्यावरती गरम पाणी घालायचं. गरम पाणी घालून ना ह्याला भिजवून घ्यायचं. पहिलं मिक्स करून ठेवून द्यायचं, गरम गरम आहे. ह्याला मिक्स करायचं आणि एक 10 मिनटं ठेवून द्यायचं आणि 10 मिनिटांनंतर ह्याला मळून घ्यायचं. हा इथे रस्सा घातलेला आहे आणि कुकरमध्ये आपण चिकन घालणार आहोत. आज आपण झटपट असं कुकरमध्ये चिकन करणार आहोत. त्याच्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेलं आहे. मोठे 2 चमचे तेल घालायचं, हिरवी वेलची ठेचून घालायची आणि 2 ते 3 तेजपत्त्याची पानं, बारीक चिरलेले 3 कांदे. कांदा नरम पडेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2 चमचे बटर घालायचं. कोथिंबीर घालायची. मोठे 2 चमचे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 4 चमचे घरचा लाल मसाला. हा लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी, छोटा 1 चमचा हळद, छोटे 2 चमचे गरम मसाला. हा घरचा गरम मसाला आहे. याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. 4 मोठे कांदे भाजून घेतलेले आहेत, 2 वाट्या खोबरं भाजून. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, दुसरं काहीच नाही, फक्त कांदा खोबरं आहे. ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं. 1.5 किलो चिकन आहे, याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं चिकन घालायचं. आणि मिक्स करायचं. मिक्स करायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्याला एक वाफ काढून घ्यायची.
एका साईडला इकडे भात घातलेला आहे. एक वाटी तांदूळ असतील ना तर 2 वाट्या पाणी घालायचं. असं तांदळाचं प्रमाण घेऊन भात बनवायचा किंवा अशी बोटं उभी करायची आणि ह्या इथपर्यंत येईपर्यंत असं पाणी ठेवायचं.
म्हणजे काय बनवलंस हे?
माहित नाही काय बनवलंय.
वेणी.
वेणी आहे, वेणी, धाग्याची वेणी, धाग्याची वेणी.
चांगलं बनलंय.
हा छान बनलंय.
हातात घालू शकतो.
कसं याला चांगली वाफ आलेली आहे. थोडं मिक्स करून घ्यायचं आणि परातीत जे पाणी ठेवलेलं आहे ना तेच पाणी ओतायचं याच्यावरती. मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. थोडा तुम्हाला रस्सा करायचा असेल ना त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि थोडं पाणी टेस्ट करून बघायचं. पाहिजे तर मीठ घालायचं त्याच्यामध्ये, पाहिजे थोडंसं मीठ पाहिजे तर मीठ घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि गॅस मोठा करून 2 शिट्या करून घ्यायच्या. हे चिकन फ्राय करायसाठी घेतलेलं आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सुईची धार गेली, आता अशी धार काढायची.
आता कशाला
आमच्या सुनबाई धार काढतायत बघा.
नका दाखवू माझ्या.
तुम्ही कशी धार काढता ना ती कमेंट करून सांगा. लॉलीपॉप बनवते. आज माझ्या भाच्याचं केळवण आहे. केळवणाला गोड पदार्थ करतात, पण आम्ही आधी सुरुवातीला गोड खायला देणार आहोत आणि नंतर जेवायलाही देणार आहोत, कारण त्याला चिकन आवडतं. हाडासरस असं आपल्याला सुरी फिरवायची म्हणजे कापायची, त्याचे दोर कापायचे चांगले, मग ते गुंडाळलं जातं बरोबर. त्याच्यामध्ये 2 चमचे दही घालायचं. 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, कारण चिकन ना 1 किलो आहे, थोडं कमी आहे जरासं. छोटा 1 चमचा हळद,
तो मसाला येणार ना?
3 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा गरम मसाला, घरचा गरम मसाला, एक अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा कसुरी मेथी, चांगली चुरायची नाही घालायची. त्यात आयुष क्रिकेट खेळतोय आणि त्याच्याबरोबर काकी पण खेळते.
3 चमचे तंदुरी मसाला.
याच्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे त्याप्रमाणे मीठ टाकणार.
चवीप्रमाणे मीठ घालायचं. या तंदुरी मसाल्यामध्ये मीठ असतं ना, मग त्याप्रमाणेच मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा तेल घालायचं. 2 अंडी पण याच्यामध्ये फोडून घालू शकता. आता मी इथे अंडी घालणार नाही आहे, कारण आमच्या सुनबाई अंड खात नाहीत. चांगलं मिक्स करायचं आणि जेवढा तुमच्याकडे वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचं. 1 तास, 2 तास, अर्धा तास. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची राहिलेली आणि मिक्स करायचं. बघा झटपट आपलं चिकन तयार झालेलं आहे. वडे करायचे, तसं थोडं थोडं पीठ घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं. तुम्ही एक तर असे रुमालावर करू शकता वडे किंवा प्लॅस्टिकची दुधाची पिशवी असते ना त्याच्यावर पण करू शकता. आणि बिडाची कढई असेल ना तर वडे खूप छान होतात. असे गोळे करून घ्यायचे म्हणजे पटापट आपल्याला असे थापता येतात. प्लॅस्टिकला पाणी लावून घ्यायचं आणि याला थापून घ्यायचं. पातळ थापायचं, जास्त जाड थापायचं नाही आणि एकदम पण पातळ करायचं नाही. सर्व साईडनी चांगलं थापून घ्यायचं आणि वरून त्याला असं पाणी लावून गोल करायचं. वड्यांसाठी तेल ना चांगलं कडकडीत तापलं पाहिजे, असा टम्म फुलला पाहिजे चांगला. दोन्ही साईडनी खरपूस असा तळून घ्यायचा. पहिला शेकतोय तोपर्यंत दुसरा थापून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण सर्व वडे करून घ्यायचे. तळताना एकदा मिक्स करून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि एका साईजचे एका आकाराचे असतील ना ते एकसाथ घालायचे, म्हणजे सर्व एकसाथ ते शेकले जातात. दोन्ही साईडने चांगले असे फ्राय झालेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे आणि असे टिश्यू पेपरवरती टाकायचे. याच पद्धतीने आपण सर्व करून घ्यायचे आहेत.
आजचा जर तुम्हाला हा कुकिंग ब्लॉग आवडला आणि अशी चिकनची थाली आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.